श्री आदिशक्ती तुळजा भवानी. एक गुण असा आहे, मी एक सहा सात वर्षापूर्वी आम्ही काही मॅनेजमेंटच्या मुलांच्यासाठी, मी एक फॅकल्टी आहे तिथं म्हणून सांग, मला चांगला अनुभव आहे इंडस्ट्रीचा. मी किर्लोस्करांची एक मोठी कंपनी चालवत होतो स्वतः, त्यामुळे मला इंडस्ट्रीचाही अतिशय उत्तम अनुभव आहे. आम्ही एक सिलेबस डिझाईन केला, वेगळा केला. म्हटलं आपली मुलं जी आहेत, आपल्याकडे शिकून गेलेली मुलं आहेत, विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटबद्दल सांगतो की ही मुलं आउटस्टँडिंग असली पाहिजेत. कुठल्याही ठिकाणी जरी गेली तरी लोकांनी त्यांना ओळखलं पाहिजे की हा मुलगा जो आलेला आहे हा विश्वकर्मामधनं आलेला आहे पासून तिथं. बाकीची जी काही आता मधमाशांच्यासारखी एवढी कॉलेजेस निघालेली आहेत तिथनं तो आलेला नाही, तो वेगळ्या ह्याच्यातनं मुशीतनं आलेला आहे त्याच्यातनं. म्हणून आम्ही सिलेबस बदलून टाकला. म्हटलं आपण बघू प्रयोग करून. आणि म्हणून जे जनरल्स होते आत्तापर्यंत, ते जनरल्सच्या अचिव्हमेंट्स कशा असतात आणि काय असतात, त्यांची फार सुंदर मॅक्झिम्स असतात. विन्स्टन चर्चिलचं मॅक्झिम एक आहे, तो म्हणतोय the longer you look back the farther you can look ahead. तुम्ही जेवढं भूतकाळात लांबवर बघू शकाल, म्हणजे अभ्यास करू शकाल भूतकाळाचा जेवढा खोलवर जाऊन, तितकं भविष्यकाळात पुढे तुम्ही बघू शकाल. म्हणजे भविष्यकाळ तुम्हाला भूतकाळावरनं ठरवता येईल. याचं कारण असं असतं की भूतकाळात झालेल्या चुका तुम्ही वर्तमान काळात दुरुस्त करायच्या असतात त्या, म्हणजे भविष्यकाळ हा उज्ज्वल होऊन जातो. हे चर्चिलचं मॅक्झिम आहे, विन्स्टन चर्चिलचं. नेपोलियनचं मी उदाहरण सांगितलं की ड्यूक ऑफ वेलिंग्टन म्हणाला होता, पाच फूट दोन इंच उंचीचा माणूस बघून, the presence of Napoleon alone on the battlefield was equivalent to the addition of fifty thousand men to the army. पन्नास हजार लोक तिथं असल्यासारखं आहे नेपोलियन जर का तिथं असेल तर. तो नेपोलियन म्हणतोय की ability has nothing to do with opportunity, असं त्याचं सिम्पल आहे बघा maxim. Ability has nothing to do with opportunity. म्हणजे if you are able enough you can create your own opportunities. You don't have to wait for the opportunities to come across, you can create them. हे साध्या साध्या मॅक्झिम्स आहेत, पण या थोर लोकांच्या आहेत म्हणून ध्यानात ठेवायच्या आहेत. तशा या शिवाजी महाराजांच्या आहेत.
की लीडिंग बाय एक्झाम्पल हे का त्यांनी घालून दिलं उदाहरण स्वतः, की पाठीमागं लोक उभे राहतात. अफजल खान प्रकरण आहे, शाहिस्ता खान प्रकरण आहे, झाल्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या पाठीमागं बारा मावळातले लोक उभे राहिले. एक माणूस फक्त गेला, खंडोजी खोपडे. अजून एक गेला, त्याचं नाव केदारजी खोपडे. खोपडेच होते ते दोघं उतरोळीचे. आणि खंडोजी खोपड्यांनी त्याने जी काही फितुरी केली, तो परत ज्या वेळेला आला त्याची रदबदली केली कान्होजी जेध्यानी. म्हणून शिवाजी महाराजांनी त्याला त्या तात्पुरता माफ केला. पण तो रोज यायला लागला मुजऱ्याला खंडोजी खोपड्या. एक दिवस महाराज भडकले, ते म्हणाले ह्यानं गुन्हा केलेला आहे आणि हा शिक्षेविना राहतोच कसा, शिक्षा तर दिलीच पाहिजे त्याला. म्हणून शिवाजी महाराजांनी आपल्या लोकांना बोलवलं आणि म्हणाले याचा एक हात आणि एक पाय तोडून टाका आता. ताबडतोब शिक्षा अंमलात आणली, एक पाय आणि एक हात तोडून टाकला. कान्होजी भडकले, कान्होजी जेधे आले, मोठा माणूस आहे कान्होजी, शहाजीराजांच्यापासून आहेत ते. ते म्हणाले आम्ही रदबदली केली असताना महाराज तुम्ही असं कसं केलं? तर शिवाजी राजे असं म्हणतायत की ह्याचा गुन्हा आहे ना, ते म्हणजे मस्तकच मारायचा गुन्हा आहे खरं म्हणजे, पण तो शिक्षेविना जाता कामा नये म्हणून ज्या पायाने तो गेला तो पाय तोडला मी, ज्या हाताने माझ्यावर तलवार धरली तो हात तोडला त्याचा मी. म्हणून ह्या ज्या शिक्षा आहेत त्या देणं भाग असतं, शिक्षा करणं महत्त्वाचं असतं आणि शिक्षा वेळच्या वेळी करणं महत्त्वाचं असतं. ते त्यातली जी वेळ आहे ही वेळ महत्त्वाची आहे. ह्या सगळ्या प्रसंगांच्यामुळं छोटे छोटे लोक आहेत, अहो ज्यांनी घोडा कधी पाहिला नसेल, घोडा पाहिला नसेल, घोड्यावर बसले नसतील, म्हणजे घोडा पाहिला असेल पण घोड्यावर बसणे, घोडा आपल्याकडं असणे तबेल्यात ही काही साधी गोष्ट नाही. शिलेदार शिवाजीराजांच्याकडे होते, म्हणजे ज्यांचे घोडे असतात त्यांना शिलेदार म्हणतात, ज्यांना सरकार घोडा देतं त्याला बारगीर म्हणतात. एक गंमत म्हणून सांगतो, मी कलकत्त्यात होतो आणि कलकत्त्यात तिथे एक संदीप सिन्हा नावाचा एक मॅनेजमेंट शिकवणारा एक प्रोफेसर आहे तिथे. तो एक दिवस माझ्याकडे आला आणि मला मला म्हणाला, Mister Bedekar, I have a question to ask you. म्हटलं शूट. तर मला म्हणाला तो की who is this Bhaskar Pandit? Bhaskar Pandit कोण आहे? तर म्हटलं का रे बाबा?
तेव्हा तो म्हणाला, आमच्या इथं बंगालमध्ये लहान मूल रडायला लागलं की आई दम देते, रडायचं थांब, नाही तर भास्कर पंडित येऊन घेऊन जाईल तुला म्हणून. हा भास्करराम कोलटकर नागपूरकर भोसल्यांचा दिवाण होता आणि चौथाईसाठी त्यांनी बंगाल, बिहार आणि ओरिसा यामध्ये इतका हैदोस घातला. सतराशे चाळीस सतराशे बेचाळीसमध्ये तीन रेड्स मारल्या त्यांनी. आणि चौथाई नाही दिली की हा काय करायचं माहिती आहे का, हा नाकच कापून टाकायचा लोकांना. त्याच्यावर बंगालीतनं पुस्तकं लिहिली गेली. महाराष्ट्र पुराण नावाचं गंगाराम नावाच्या माणसांनी लिहिलेली पुस्तक आहे. दोन भाग आहेत पुस्तकाचे. ह्यांनी काय घोळ घातले मराठ्यांनी. बंगालीतनं कवनं आहेत त्याच्यावर. मराठी मंडळी तिथं आली, त्याच्यावर बंगालीतनं कवनं आहेत केलेली. छेके छुडालो पद जुडालो बॉर्गी आलो देशे, बुलबुलीते धन खेळचे खजाना देबो किशे. म्हणजे म्हणाले बारगी आमच्या देशात येऊन बसलेले आहेत सगळे, सगळं लुटून गेलेले आहेत. आता शेतावरचं धान्य चिमण्या सगळ्या खाऊन गेल्या आहेत, बुलबुली ते म्हणजे ते सगळे पाखरं खाऊन गेले आहेत सगळं धान्य. आणि आता हे परत चौथाई मागतात, कुठनं द्यायचे आम्ही सगळ्या. अशी बंगालीतनं यांच्यावर आहेत कवनं केलेली आहेत सगळ्या. महाराष्ट्र कुठपर्यंत पोचला होता बघा आज. त्याचा पाया जो आहे ना या सगळ्याचा, की राज्य निर्माण करणे, राज्य चालवणे, याचा पाया शिवाजी महाराजांनी घालून दिला सगळ्या. एक विश्वास इथल्या साध्या लोकात निर्माण असा केला की आपण राज्य निर्माण करू शकतो आणि ते चालवू शकतो. अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं त्यांनी. अष्टप्रधान पूर्वी नव्हते अशातलाही भाग नाही, होते, पण त्यांच्या जबाबदाऱ्या लोकांना त्यांना सांगितलेल्या नव्हत्या. तुम्ही ज्या वेळेला जबाबदारी एकावर टाकता त्यावेळेला त्याला ऑथॉरिटी द्यावी लागते, डिसिजन घ्यायची एक ऑथॉरिटी द्यावी लागते. म्हणजे you must give the responsibility and you must empower him to take the decisions within his framework. काय शिवाजीराजांनी त्यांच्या जबाबदारी कागद आहे लिहिलेला आणि नावं बदलली सगळी त्यांनी. पेशवा मोरोपंत जो होता काढून टाकलं पेशवा हे नाव त्याचं, त्याला प्रधान असं नाव दिलं त्यांनी. वकाई नवीस होता त्याला मंत्री नाव दिलं, सुरनीस होता त्याला सचिव हे नाव दिलं. ही नावं सुद्धा संस्कृताई शिवाजी राजांनी त्यावेळेला केली, जबाबदाऱ्या दिल्या. शिकायचं शिकायचं भाषेच्याबद्दलचं प्रेम जर काय नुसतंच ओरडून नाही चालणार. आमची भाषा वळते, मराठी शाळेत विद्यार्थीच नाही येत वगैरे असं असं काही नसतं. आम्ही शिकलो मराठीत ना, आम्हाला काही नाही आली इंग्लिशमध्ये अडचण कुठे. तर हार्वर्डमध्ये मला बोलवलं होतं व्याख्यानाला, गेलो, मला जाऊ शकलो नाही एवढंच, पण माझे कित्येक लोक मित्र हार्वर्डमधनं झालेत.
काही लोक तर तिथं नोबल प्राईज विनर्स आहेत सगळ्याकडे. काही इंग्लिशची अडचण येत नाही, फक्त तुम्हाला आतनं उर्मी पाहिजे आणि तेवढी ऊर्जा पाहिजे. शिवाजीराजांच्याकडे हेच होतं. त्यांना काही कोणी शिकवलेलं होतं सगळं? नाही. तो माणूस शिकत गेला सगळ्या आणि शिकवत गेला. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याशी शिकवावे, शहाणे करूनच सोडावे अवघेच्यानं. हे त्यांनी उक्ती ध्यानात ठेवलेली होती सगळ्या.
Giulietto venant d'un.